श्री शिवलीलामृत कथासार कथा 12वी. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, ब्रह्मचारी, गृहस्थाश्रमी, वानप्रस्थाश्रमी, स्त्री, मुले, तरुण, वृद्ध सर्वांनी शिवकीर्तन करावे. ज्याला शिवस्मरण आवडत नाही तो शूद्राहून शूद्र समजावा. त्याने अलंकार घातले तर प्रेत शृंगारले आहे असे समजावे. पशु गवत खाऊन जगतात तसाच हा अन्न खाऊन पशुसारखा जगतो असे समजावे. त्याचे डोळे, कान, हात, पाय सारे शोभेच्या वस्तूप्रमाणे आहे असे मानावे. त्याला जन्म देऊनही त्याची आई निपुत्रिकच राहिली आहे असे समजावे. जो शिवाचे भजन करत नाही तो समुद्रात जाऊन बुडो, अग्नीत पडून जळून जावो किंवा त्याला विषारी नाग चावो. शिवभजनाबद्दल मनात नेहमी आसक्ती ठेवावी. मुंगळा अर्धा तुटला तरी गुळापासून दूर होत नाही. बरेच दिवस बेपत्ता असलेल्या एकुलता एक पुत्राबद्दलची बातमी ऐकायला त्याचे आईवडील जशी धाव घेतात तशी धाव घेऊन हातातली इतर सर्व कामे सोडून देऊन शिवभजन ऐकायला जावे. दूरदेशी गेलेल्या पतीचे पत्र आलेले पाहून ते वाचायला पत्नी जशी आतुर होईल, दरिद्री माणसाला धनाचा हंडा समोर दिसताच तो जसा धावून जाईल, जन्मांध असलेल्या माणसाला डोळे आले तर तसा आनंद होईल, तहानलेले मरणोन्मुख झालेल्या थंडगार पाणी मिळाल्यानंतर जसा आनंद होईल तसा आनंद मिळवण्यासाठी हातातली सगळी कामे दूर सारून, चिंता आणि झोप यांना बाजूला सारून शिवभजन ऐकायला जावे. वक्ता पंडित आणि चतुर असावा. गुरु म्हणून त्याला नम्रपणे नमस्कार करावा. कामधेनूच्या आचळातून अमृताच्या धारा वाहतात त्याप्रमाणे वक्ता शिवचरित्राचे रसाळ वर्णन करत असताना कानाद्वारे ते प्राशन करावे. वक्त्यावरती पूर्ण विश्वास असावा. उगाच वादविवाद करू नये. शंका असतील त्या विचाराव्यात आणि वक्ता सांगेल ते ऐकावे. उगाच वक्त्याला छळणारे पिशाच योनीत जातात. गर्वाने धुंद होऊन कथा अर्ध्यावर टाकून निघून जाऊ नये. तसेच करणारा अल्पायुषी होतो आणि त्याच्यावर अनेक संकटे येतात. सभेत शिरल्यानंतर वक्त्याखेरीज दुसऱ्या कुणाला नमस्कार करू नये. पापी, लबाड, धूर्त असा मुख्य श्रोता असू नये. दूध हे जरी उत्तम अन्न असले तरी नऊ ज्वरात ते घेणे म्हणजे विष घेतल्यासारखे वाईट आहे. त्याप्रमाणे कथामृत श्रवण करून मग नास्तिकपणे त्यावर टीका करणे वाईट आहे. त्याचे ऐकण्याचे श्रम फुकट गेले. कथा ऐकताना दुसऱ्या कुणाबरोबर गप्पा मारू नयेत. एकाग्र चित्ताने कथा ऐकावी तरच कथा ऐकल्याचे फळ मिळेल. वस्त्रे, अलंकार, दक्षिणा देऊन पुराणिकाला संतुष्ट करावे. त्याला धन दिले तर आपल्याला अपार धन मिळते. पुराणिकाला रत्नाचे दार केले तर प्रतिष्ठा वाढते. पुराणिकाची षोडोपचारे पूजा केली की शंकर प्रसन्न होतो. ज्या पदार्थांचे दान करावे तो पदार्थ मोठ्या स्वरूपात देणाऱ्याला परत मिळतो. कथा ऐकायला येताच पापे नष्ट होऊ लागतात, दारिद्र्य जाते आणि शेवटी श्रोता शिवपदात जातो. मस्तकावर टोपी, फेटा, पगडी वगैरे घालून कीर्तन ऐकायला बसू नये. डोक्यावरील फेटा काढून ठेवणे शक्य नसेल तर मुख्य पदर तरी सोडून ठेवावा. विडा खाता खाता कीर्तन ऐकू नये. तसे केले तर मृत्यूनंतर यमफाळ छळतो असे व्यासमुनींनी सांगितलेले आहे. कीर्तन ऐकताना स्वस्थ बसावे. शिवलीला ऐकताना हृदय भरून आनंदाश्रू वाहू लागावेत. कथेत झोपू नये. एकांतात आपले द्रव्य मोजताना माणसाला जागरण घडले तरी डोळे मिटत नाहीत. कथा ऐकताना मात्र झोप येते. झोप येऊन लागली तर उभे राहावे. झोप येणार नाही असे उपाय करावे आणि कथा श्रवण करावी. पुराणिकाहून उंच आसनावर बसू नये. जे बसतात ते कावळे होतात आणि वाटेल ते खातात. जे वीरासन घालून बसतात ते वृक्ष होतात. जे पाय पसरून बसतात त्यांना यम काठ्यांनी खूप मारतो. जे मुद्दाम जेठा मारून बसतात त्यांना यमदूत नरकात टाकतात. जो कथेत झोपतो त्याला अजगराचा जन्म येतो. कथेत इतर गोष्ट बोलणारा बेडकाच्या जन्माला जातो. जो आनंदाने टाळ्या वाजवत नाही त्याला संसारात दुःख भोगावे लागते. जे शिवकीर्तनाची हेळसांड करतात ते कुत्र्याच्या जन्माला जातात आणि पुराणिकाला दुरुत्तरे करतात त्यांना सरड्याचा जन्म येतो. जे कथा ऐकत नाही त्यांना डुकराचा जन्म येतो. जे शिवचरित्र तोडून फाडून टाकतात त्यांना लांडग्याचा जन्म येतो. पुराणिकाला आसन दिले की देणारा शिवाच्या जवळ जातो. पुराणिकाला अन्न वस्त्र दिले की ते शंकराला पावले. कथा ऐकून भक्ती आणि वैराग्य मनात ठसते. असो, दक्षिण देशात अमंगळ नावाचे गाव होते. गाव नावाप्रमाणेच घाणेरडे होते. धर्माचे पालन कुणीही करत नसे. स्त्री पुरुष जार कर्म करण्यात पटाईत होते. नीती नव्हतीच. वेदशास्त्र जप तप तेथे अस्तित्वातही नव्हते. खरं म्हटलं तर वेद आणि शास्त्र हे ब्राह्मणांचे दोन डोळे आहेत. एक येत असेल तरी त्याला एकाक्ष म्हणायला हवे. मग या नगरीतील ब्राह्मणांना दोन्हीही येत नव्हते, म्हणजे ते आंधळेच होते. त्या नगरात चहाडखोर, जार, दारुडे, वाटखोर, दुराचारी, मातापित्यांना छळणारे असे खूप लोक राहत होते. त्या गावात विदूर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. नेहमी विषय वासनेत बुडालेला, वेश्येच्या घरी पडलेला असे. त्याच्या बायकोचे नाव होते बहुला. ती वाईट चालीची होती. एकदा जाराबरोबर एकांत करत असताना पतीने तिला पकडले. जार पळून गेला. बहुलेला विदुर ब्राह्मणाने खूप मारले. तिची निर्भत्सना केली. तिला ती म्हणाली, तू नेहमी वेश्येकडे पडलेला असतोस, मग मी काय करावे? तू जे काय करतोस तेच मी केले आहे. तिला लाथांनी मारत विदुर ब्राह्मण म्हणाला, तू जार कर्म करून पैसा मिळवला आहेस ना? आणि तो सर्व. तिने पैसे दिले नाही म्हणून विदुर ब्राह्मणाने तिचे सर्व अलंकार काढून घेतले. घरातला सारा पैसा घेतला आणि त्या वेश्येला नेऊन दिला. अशा तऱ्हेने दोघेही पापचरण करत असत. पुढे तो ब्राह्मण मरण पावला. यमदूतांनी त्याला फार छळले, कुंभीपाकात टाकले. त्यानंतर विंध्याचल पर्वताच्या दरीखोऱ्यातून पिशाच्च रूपाने तो भटकू लागला. नेहमी भूक आणि तहानेने तो व्याकुळ झालेला असे. शरीराला जखमा झालेल्या असत. कुष्ठरोगाने सर्व शरीर सडले होते. कधी वृक्षाला उलटे टांगून घ्यावे, उगाच हाका मारत रानावनात हिंडावे, काट्यांनी भरलेल्या रानात फळे मिळू नये, अशा तऱ्हेने आपल्या पापाचे भोग तो ब्राह्मण भोगत होता. इकडे बहुलेला एक मुलगा झाला, पण तो कुणापासून झाला हे काही तिला सांगता आले नसते. एकदा शिवरात्रीला यात्रेकरूंचा मेळा गोकर्ण क्षेत्राला चालला होता. बहुला आपल्या पुत्रासह त्या यात्रेत सामील झाली. तेथे पुण्यवंत ऋषींचे दर्शन घेऊन सर्वजण पवित्र झाले. बहुलेनेही स्नान केले आणि गोकर्ण महाबळेश्वराचे दर्शन घेतले. मग ती पुराण ऐकायला जाऊन बसली. पुराणिक बुवा सांगत होते, जारिनी स्त्रीला यमदूत क्षमा करत नाही. लोखंडाची जाड सळई तापवून लाल करून योनी मार्गात घालतात. बहुला हे निरूपण ऐकून ओक्साबोक्सी रडू लागली. पुराण संपल्यावर तिने पुराणिकाला आपली हकीकत कोणताही आडपडदा न ठेवता सांगितली. माझ्या हातून फार पाप झालेले आहे. यमदूत मला फार छळतील. मला त्यांच्यापासून कोण सोडवेल? स्वामी, भीतीने मी थरथर कापते आहे. आता मी काय करू? यमदूत मला पकडून नेतील, नरककुंडात टाकतील, तापलेल्या भूमीवर चालायला लावतील, तीक्ष्ण शस्त्राने टोचतील, तप्त सुळावर चढवतील, मिरच्यांची धुरी देतील, महानरकात घालतील. तेथून मला कोण सोडवेल? बहुलेला अन्नपाणी गोड लागेना. शेवटी ती त्या ब्राह्मणाला शरण गेली आणि म्हणाली, मी शरण आले आहे, माझ्यावर दया करा. मग त्या ब्राह्मणाने तिला पंचाक्षरी मंत्र सांगितला. देवालयात बसून शिवलीलामृत ऐकवले. तिनेही अत्यंत आदराने सर्व कथा ऐकली, श्रवण भक्ती केली आणि बहुलेची पापे सत्संगतीने नष्ट होऊ लागली. ती सदोदित शिवनामाचा जप करू लागली. त्यामुळे तिचे सर्व दोष नष्ट होऊन ती पवित्र झाली. तव्याचा भुसा घासून काढला की तो आरशासारखा स्वच्छ होतो. परिसाला लोखंड लागले की त्याचे सोने होते. अग्नीत वाळलेले लाकूड पडले की ते अग्निरूप होते. गंगेला ओहळ मिळाला की तो गंगारूप होऊन जातो. त्याचे पाणीही गंगाजळ बनते. त्याप्रमाणे बहुलाही शुद्ध झाली. शिवकथा श्रवणाने बहुला निर्दोष बनली. ती जिभेने शिवकीर्तन गाऊ लागली. श्रवणाने सर्व पावत होतात.
याच जन्मी त्यांना मुक्ती लाभते. तीर्थाटन केल्याचे पुण्य फक्त शिवकीर्तन श्रवण केले की मिळते. योग, याग, व्रत, साधन हे काहीही न करता श्रवणाने नवविधी भक्ती केल्याचे पुण्य मिळते. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारही वर्णाच्या आणि ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम या चारही आश्रमातल्या सर्व लोकांनी शिवकथामृत ऐकून पावन व्हावे. बहुलेला संतांचा सहवास आवडू लागला. ती गुरूंची मनोभावे सेवा करत. गोकर्ण क्षेत्रात राहून तीर्थात नेहमी स्नान करत. अंगाला भस्म फासून रुद्राक्ष गळ्यात घालत असे. त्यामुळे बहुला पवित्र झाली. शंकराने तिला दिव्य विमान पाठवले आणि तिचा उद्धार करून आपल्या पायाशी तिला जागा दिली. एवढ्या पापिनीचा उद्धार भगवान शंकरांनी केला ते पाहून सर्व लोक अगदी आश्चर्यचकित झाले. शंकरांच्या पायाशी गेल्यानंतर बहुलेने शंकर पार्वतींची स्तुती केली. तेव्हा अंबा म्हणाली, मी प्रसन्न झाले आहे, हवे ते माग. देवी, माझा पतीही पापी होता. त्याला कोणती गती प्राप्त झाली आहे हे मला ठाऊक नाही. माते, तू त्याच्यावर कृपा कर आणि त्याला पावन करून येथे आण. बहुला पतीच्या आठवणीने गहिवरून आली. तेव्हा पार्वतीने सांगितले, बहुला, तुझा पती पिशाच्च होऊन विंध्याचल पर्वतावर भटकत आहे. तू तुंबराला घेऊन त्या पर्वतावर जा, त्याला शिवकथा ऐकव, म्हणजे तो पावन होईल. पार्वतीचे बोलणे ऐकताच बहुलेला आनंद झाला. तुंबराला घेऊन ती विंध्याचल पर्वतावर आली. विदुर ब्राह्मण पिशाच रूपाने वेड्यासारखे फिरत होते. तुंबराने आपली शक्ती खर्चून त्याला पकडले आणि एका झाडाला वेलींनी गच्च बांधून टाकले. मग तुंबरांनी शिवकीर्तन सुरू केले. ते ऐकताना भोवतालचे पशु पक्षीसुद्धा उद्धरले. विदुर ब्राह्मणही कीर्तन ऐकून सावध झाला, शुद्धीवर आला. आपल्याला बांधले आहे ते सोडावे अशी त्याने विनंती केली. तुंबराने त्याला सोडले. त्याबरोबर विदुर पुढे आला आणि त्याने तुंबराचे पाय धरले. आपली स्त्री बहुला याने पाहिली. गहिवरून तो म्हणाला, बहुले, तू धन्य आहेस. माझ्यासारख्या पापी माणसाचा तुझ्यामुळे या तुंबरांनी उद्धार केला आहे. मी शरण आलो आहे. मग तुंबराने विदुराला पंचाक्षर मंत्राचा उपदेश केला. विदुर ब्राह्मण मंत्राचा जप करू लागला. त्याबरोबर वरून दिव्य विमान आले. बहुलेसह दिव्य रूप पावलेला विदुर ब्राह्मण त्या विमानात बसला. मग दोघांनी महादेवांना नमस्कार केला. मीठ जसे पाण्यात विरघळून जाते तसे दोघेजण शिवस्वरूपात विलीन झाले. गार जशी पाण्यात विरघळते, आकाशात आवाज जसा विरून जातो, कापरात ज्योत जशी मिळून जाते, गंगा जशी एकरूप होते, त्याप्रमाणे बहुला आणि विदुर शिवस्वरूपात विलीन झाले.
शिवमंत्र घेऊन शिवकथा स्मरण करून कित्येक उद्धरून गेले आहेत. भस्मातून निघालेल्या भस्मासुराचा कसा उद्धार केला ते आता सांगतो. श्रोत्यांनी मन शांत ठेवून ही कथा ऐकावी. एकदा प्रदोषाचे दिवशी कैलासनाथ कैलास पर्वतावर बसले होते. हातात भस्म घेऊन शंकर ते स्वतःच्या अंगाला लावत होते. त्या भस्मात एक खडा सापडला. तो शंकरांनी जमिनीवर ठेवला. शिवाचे चरित्र आश्चर्यकारक गोष्टींनी भरलेले आहे. त्या खड्यातून एक राक्षस निर्माण झाला. शंकरांनी त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. शंकरांसमोर तो हात धरून उभा राहिला आणि देवा, मलाही काहीतरी सेवा सांगा. भस्मासुरा, रोज मला नवीन चिताभस्म आणून देत जा, शंकर म्हणाले. शंकरांची आज्ञा होताच भस्मासुराला आनंद झाला. सर्व पृथ्वीवर फिरून शिवभक्त कुणी मेला असेल त्याचे भस्म घेऊन तो येई आणि शंकरांना अर्पण करी. परमभक्तांना मस्तकाची माळ करून शंकर गळ्यात घालत असे. स्मशानात वैराग्य नांदत असल्याने शंकर स्मशानात वस्ती करणे पसंत करत असे. स्मशानात असेपर्यंत लोक विरक्त असत. घरी आले की पुन्हा विषय सुखात दंग होत. शरीरातील पंचमहाभूते आणि पिंड ब्रह्मांड जाळून ते स्वात्मसुख उरत असे. ते भस्म शंकरांना आवडत असे. षडविकार नाशवंत आहे, पण विकाररहित असा शिव परब्रह्म हा शाश्वत आहे, चिरकाळ टिकणारा आहे. यश, पैसा, कीर्ती, ज्ञान, औदार्य, वैराग्य हे सर्व एका ठिकाणी नांदत नाहीत, पण शंकराच्या ठिकाणी ती सर्व एकत्र नांदत होती. कर्तृत्व, नियंतृत्व, भोक्तृत्व, विभुत्व, साक्षीत्व आणि सर्वज्ञत्व ह्या 6 गुणांनी युक्त असलेले शंकर म्हणजे परिपूर्ण असा ब्रह्मानंद होता. अशा शंकरांनी भस्मासूर निर्माण करून त्याला भस्म आणायला पाठवले. भस्म आणण्याचे काम करता करता भस्मासूर गर्वाने उन्मत्त झाला. त्याच्या मनात आसुरी विचार येऊ लागले. गायी आणि ब्राह्मण पाहिले की त्यांना मारून टाकावे असे त्याला वाटे. या सर्वांना मारून राक्षसांचे राज्य निर्माण करावे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनाही जिंकून घ्यावे आणि त्यांचा नाश करावा. असे तऱ्हेने त्रिभुवन जिंकून इंद्राच्या ऐवजी स्वतःचे राज्य करावे. त्यासाठी शंकरांना फसवले पाहिजे असा कपटी विचार मनात ठेवून भस्मासूर शंकरापाशी गेला आणि म्हणाला, भोलेनाथ, आज मी सर्व पृथ्वी हिंडलो, पण मला शुद्ध भस्म कोठेही मिळाले नाही. माझा तर नेम आहे की तुम्हाला रोज नवीन चिताभस्म आणून द्यायचे. तेव्हा पार्वतीनाथा, आपण मला मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवेन त्याचे भस्म होईन असा वर द्या. कपटी भस्मासुराने नम्रपणे शंकरांना लोटांगण घातले. निष्कपटी भोळा शंकर फसला आणि वर द्यायला सिद्ध झाला.
पार्वती मातेने शंकरांचा हात धरला आणि म्हटले, देवा, याला हा वर दिला तर हा सर्व पृथ्वी भस्म करेल. बोंबा मारायची हौस, त्यात फाल्गुन मास आला असे होईल. वाटचोरी करणाऱ्यास राजाने निरोप देऊन पाठवले. कामांध पुरुषास स्त्री राज्यात मुख्य म्हणून नेमावे. दारू पिणाऱ्याला सिंधींचे वन दाखवावे, तसा हा वर दिलात तर होईल. भूतबाधा झालेल्या माणसाला विंचू चावला की तो जसा नाचेल तसा हा भस्मासूर सर्वत्र नंगानाच करेल. तुम्ही वर देऊ नका. कार्तिक स्वामी, गणपती, वीरभद्र आणि नंदिकेश्वर सर्वांनी शंकरांना हेच सांगितले, पण शंकरांना ते काही पटले नाही. त्यांनी भस्मासुरांना वर दिला. वर मिळताच भस्मासूर आनंदाने नाचू लागले. त्याचा आनंद त्रिभुवनात मावेना. लगेच तो मृत्यूलोकात आले आणि संत, भक्त, गायी, ब्राह्मण यांना शोधून काढून त्यांचे भस्म करू लागला. सर्व ऋषींचे भस्म केले. 56 देशाचे राजे शोधून त्याचे भस्म केले. सर्वत्र अनर्थ माजला. ब्राह्मण आपल्या कुटुंबियासह गुहात लपून बसले. ससाना पक्षी आकाशात झेप घेऊन जसा जातो, तसे आपले भक्ष्य पकडतो, तसा भस्मासूर आकाशातून झेप घेऊन हव्या त्या प्राण्याचे भस्म करी. भस्मासुराचे पुढे कुणाचेच काही चालेना. नास्तिक माणूस वेडे वाकडे बरळू लागला तर पंडितांनाही त्याला आवरता येत नाही, तशी भस्मासुरापुढे कुणाचीही युक्ती चालेना. शंकरांना मात्र या गोष्टींची दातफिकर नव्हती, कारण शंकरांना भस्म आणून देताना तो अतिशय नम्र बनत असे. नंतर भस्मासुराने विचार केला, पण प्रथम इंद्राचे भस्म करावे, मग विष्णू लोकात जाऊन विष्णूचे भस्म करावे, शेवटी गंगाधराचे भस्म करावे आणि त्रिभुवनात सुंदर असलेली पार्वती हिरावून घ्यावी. पृथ्वीवर हाहाकार माजला. सर्व हकीकत त्यांनी विष्णूला सांगितली. मग त्या सर्वांना घेऊन नारायण शंकरापाशी आले आणि भस्मासुराने त्रैलोक्याला कसे गांजले आहे याची सविस्तर हकीकत सांगितली. आम्ही एवढेच जगलो वाचलो आहोत, पण भस्मासूर केव्हा येईल आणि डोक्यावर हात ठेवेल सांगता येत नाही. शंकरा, तुमचा प्रांतही सुरक्षित दिसत नाही. पार्वती मातेला सांभाळा, विष्णूंनी स्पष्टपणे सांगितले. तुमच्या हकीकतीवरून भस्मासुराचे मरण जवळ आले आहे असे दिसते. आता तुम्ही आपापल्या घरी जा, शंकर म्हणाले. तेवढ्यात भस्मासूरच तेथे आला. आपले गाऱ्हाणे घेऊन आलेल्या जमावाकडे क्रूर दृष्टी फेकली. येथे जे जे आले आहे त्याचे उद्या भस्म करायचे असा मनाशी निश्चय केला. भस्मासुराला पाहताच रागावलेले शंकर म्हणाले, हे राक्षसा, तुला मीच वर दिलेला आहे आणि तू पृथ्वीचा संहार केलास, तुला लाज वाटते का? त्याबरोबर भस्मासुराही रागाने म्हणाला, तुला म्हाताऱ्याला इतकी सुंदर बायको हवीच कशाला? मला देऊन टाक, नाहीतर मी तुझ्याच मस्तकावर आधी हात ठेवतो. भवानी उठून घरात निघून गेली. तिच्याकडे कामदृष्टीने बघत असुर म्हणाला, शिवाचे भस्म करून तुला पळवून नेईनच.
शंकराच्या मस्तकावर हात ठेवण्यासाठी असुर पुढे आला. त्याचबरोबर ऋषी मुनी सर्व पळू लागले. लाघवी उमानाथांनीही पळायला सुरुवात केली. अरे जोगड्या थांब, तुझे भस्म करून अंगाला राख फासतो, असे म्हणत भस्मासूर शंकरांच्या मागे धावू लागले. वेदशास्त्रांचा त्याला पार लागला नाही. त्या मायेचे चक्र चालवणाऱ्या शंकरांना भस्मासूर धरू पाहत होता. शंकरांना आपण पकडले असे वाटे तेवढ्यात ते दूर गेलेले दिसत. असा भस्मासूर कोटी वर्ष शंकरांच्या मागे धावत होता, पण सर्वेश्वर शंकर त्यांच्या हातास लागत नव्हते. सर्व विद्या एकत्र करून घोकल्या तरी मदनाला जाळणाऱ्या शंकरांना पकडता येणे शक्य नव्हते. पण जे प्रेमळ भक्त होते त्यांच्याकडे शंकर ओढले जात होते. उमेसह त्या भक्तांच्या घरी राहत होते. तप, बल, विद्या आणि धन यांच्या जोरावर शंकरांना धरून ठेवून पाहणारे मूर्ख ठरत. अशा गर्वाने जे अंध होते ते जन्ममरणाचे फेरे घालत असत. अहंकाराने उन्मत्त झालेल्या भस्मासुराला शंकर सापडणे शक्यच नव्हते. इकडे भवानीने आपल्या बंधूंची श्री विष्णूंची प्रार्थना आरंभिली. हे कमलनयना, कमलेच्या प्रियकरा, जगाला वंद्य असणाऱ्या जनार्दना, जगरक्षका, तू आता प्रकट हो. त्याचबरोबर सुंदर मोहिनीचे रूप धारण केलेले विष्णू भस्मासूर राक्षसाला आडवे आले. वडाच्या झाडाचे रूप घेऊन शंकर उभे होते. मोहिनीला पाहताच भस्मासूर वेडा झाला. मोहिनीचे स्वरूप बघायला आकाशात देवांची दाटी झाली होती. अष्टनायिकांचे सौंदर्य मोहिनीच्या पायांच्या अंगठ्यावरून ओवाळून टाकावे इतकी ती सुंदर होती. तिचे नृत्य पाहून तन्मय झालेला भस्मासूर म्हणाला, हे स्त्रिये, तुझ्यावरून लक्ष्मी आणि पार्वती ओवाळून फेकून द्याव्यात. तुझे सुंदर मुखकमल बघून माझे प्राण कासावीस झाले आहे. तुझ्या नयनबाणांनी माझ्या मनाचा हरिण जखमी झालेला आहे. तुझ्या पावलांचा मागोवा घेत वसंत ऋतू येत आहे. मला माळ घाल, मी जन्मभर तुझा दास होऊन राहीन. मायावी वेशधारी विष्णू हसून म्हणाले, समोर जो मोठा वृक्ष दिसतो आहे ना, त्यात आमच्या कुळाचे आराध्य दैवत लपलेले आहे. लग्नाच्या आधी माझ्या पतीसह मी तुझ्याशी त्या वृक्षाबरोबर नृत्य गायन करेन, मगच पतीला माळ घालेन असा मी नवस बोलले आहे. मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण आधी तू माझ्याबरोबर नृत्य कर. मी जिथे हात ठेवेन तेथे तू हात ठेवला पाहिजे. मी जे हावभाव दाखवेन तेच तू दाखवले पाहिजे. यात जर काही चूक झाली तर मात्र कठीण आहे, कारण आमचे दैवत फार कडक आहे. कोपले तर सर्व ब्रह्मांड जळून भस्म करून टाकेन. मोहिनीवर मोहित झालेल्या भस्मासुराने साऱ्या अटी मान्य केल्या. त्याला भुलवून ती त्या वटवृक्षासमोर म्हणजे शंकरासमोर घेऊन आली. वटवृक्षाला वंदन करून मोहिनीने नृत्याला सुरुवात केली. ती गाणे म्हणू लागली. तिचे कौशल्य पाहून अप्सरा, गंधर्व, किन्नर सर्व तटस्थ झाले होते. सर्व देव भुंगांचे रूप घेऊन तिच्याभोवती पिंगा घालत होते. तिचा गोड आवाज ऐकून शेषशायी डोक्यावरचे पृथ्वीचे ओझे सोडून वर येण्यासाठी आतुर झाला होता.
मोहिनी जेथे जेथे हात ठेवेल तेथे तेथे भस्मासूरही हात ठेवत होता. शेवटी मोहिनीनेच आपला हात मस्तकावर ठेवला. भस्मासुरानेही तसेच केले आणि जागच्या जागी भस्म झाला. मोहिनीचे रूप टाकून विष्णू पुन्हा चतुर्भुज रूपात प्रकटले. वटवृक्षाचे रूप सोडून शंकरही पुन्हा प्रकटले. हरिहरांनी एकमेकांना कडकडून मिठी मारली. देवांनी वरून पुष्पवर्षाव केला. मोहिनीचे सुंदर रूप पाहताच शंकराचे वीर्यस्खलन झाले होते. भूमीवर पडता पडता त्याचे 8 भाग झाले आणि ते अष्टभैरव बनले. असितांग, रुरु, चंड, क्रोध, उन्मंग, कपाल, भीषण आणि संहार अशी त्यांची नावे आहेत. ते शिवाचेच अंश आहेत. भस्मासूर मेल्याची बातमी कळताच त्रिभुवनात आनंद पसरला. शंकर आणि विष्णू हातात हात घालून कैलास पर्वतावर आले. अंबिकेने दोघांची पूजा केली. दोघांची लीला अगाध आहे. त्या दोघांची पूजा केल्याने जगदंबेला फार आनंद मिळाला. श्रोते हो, पुढील कथा अमृताहूनही सुंदर आहे. शिव पार्वतीचा विवाह आणि कार्तिक स्वामींचा जन्म पुढील कथेत आहे. या अध्यायात कैलास आणि वैकुंठ एक झाले आहेत. सिंहस्थान या ग्रंथरूपी गौतमी नदीत भाविक बुडी मारून आनंदात मग्न होत. श्रीधर स्वामींनीही ब्रह्मानंद झाला आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.